तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर एकोणतीस ऑक्टोंबर रोजी राज्यामधील चार जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवली आहे व त्याचबरोबर उर्वरित एकोणतीस जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट देखील प्रादेशिक हवामान केंद्राने जारी केलेला आहे. आणि ही सर्व माहिती प्रादेशिक हवामान केंद्राने आत्ताच नवीन पद्धतीने अपडेट केलेली आहे आणि हीच अपडेटेड माहिती आपण विथ प्रूफ पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो नकाशा आणि हा नकाशा आहे एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस म्हणजेच एकोणतीस ऑक्टोंबर रोजीचा, की ज्यावरती प्रादेशिक हवामान केंद्राने जो वेदर रिपोर्ट आहे तो अपडेट केलेला आहे आणि तोच आता आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सुरुवातीला तुम्ही पाहू शकता येथे गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ हे चार जिल्हे आहेत. हे चार जिल्हे तुम्ही पाहू शकता ऑरेंज अलर्टमध्ये येथे प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेले आहेत. सुरुवातीला आपण ऑरेंज अलर्टचा अर्थ जाणून घेऊया. त्यामध्ये येथे असणार आहे ऑरेंज अलर्ट म्हणजे बी प्रिपेअर्ड, टेक ॲक्शन, सतर्क राहा आणि ॲक्शन घ्यायची वेळ आली तर ॲक्शन घ्या, अशा प्रकारचा अर्थ या ऑरेंज अलर्टचा होतो. तर आता येथील हवामान, येथील पाऊस याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहूया. तर या चार जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचे संकेत हे प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेले आहेत व त्याचबरोबर या चारही जिल्ह्यामध्ये सोसाट्याचा वारा, वादळी वारा, विजांचा कडकडाट हा देखील पाहायला मिळणार आहे. व त्याचबरोबर या जिल्ह्यांमध्ये जे आहे ते वादळी वारे, सोसाट्याचे वारे देखील वाहणार आहे आणि त्या वाऱ्याची जी गती आहे ती असणार आहे तीस ते चाळीस सॉरी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास, अशा प्रकारचे वारे देखील या जिल्ह्यामध्ये होण्याची शक्यता आहे. दाट शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही या जिल्ह्यामध्ये पाहू शकता हे ढगाचं साईन जे आहे ते देखील कॉमनली या सर्वच जिल्ह्यांसाठी येथे देण्यात आलेलं आहे. याचा अर्थ असा असणार आहे जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील या जिल्ह्यामध्ये पडण्याची, काही भागामध्ये पडण्याची शक्यता देखील यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. तर तुम्ही एकंदरीत पाहू शकता या चारही जिल्ह्यांसाठी अशा काही प्रकारचा पावसाचा अंदाज हा एकोणतीस ऑक्टोंबर रोजी प्रादेशिक हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर आता आपण उर्वरित जिल्ह्यामधील जे पा-, जो पावसाचा अंदाज आहे त्याविषयीची माहिती येथे सविस्तर सुरुवातीला जाणून, सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये नागपूर, वर्धा, त्यानंतर परभणी, त्यानंतर हिंगोली, नाशिक व नाशिकचा संपूर्ण भाग, पुण्याचा वरील भाग व रायगड देखील यामध्ये आहे. तर हे जे जिल्हे तुम्ही पाहू शकता जे की मी लाल कलरमध्ये टिक केलेले आहेत, यामध्ये आठ जिल्हे आहेत. या आठ जिल्ह्यांसाठी देखील येलो अलर्ट आहे. येथे सतर्कतेचा इशारा, फक्त सतर्कतेचा इशारा येथे देण्यात आलेला आहे. त्यामध्ये जालना देखील एक आहे, म्हणजेच आठ नऊ जिल्हे आहेत.
त्यामध्ये सतर्कतेचा इशारा आहे. पण या सर्व जिल्ह्यासाठी तुम्ही पाहू शकता हे ढगाचं साईन हे देखील दाखवण्यात आलेलं आहे कॉमनली, म्हणजेच सर्व जिल्ह्यामध्ये हे जे आपण टिक केलेले जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यांसाठी हे ढगाचं साईन प्रादेशिक हवामान केंद्राकडून जारी करण्यात आलेलं आहे. म्हणजेच येथे जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता पुढील चोवीस तासांमध्ये म्हणजेच एकोणतीस ऑक्टोबर रोजीच्या चोवीस तासांमध्ये दाट वर्तवण्यात आलेली आहे. तस त्याचबरोबर येथे वादळी वारे व त्याचबरोबर मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार असून येथे सोसाट्याचा वारा हा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास अशा प्रकारचा वाहण्याचा अंदाज देखील प्रादेशिक हवामान केंद्राने याचा वेदर रिपोर्ट हा अपडेट केलेला आहे. त्यानंतर आता उर्वरित जिल्हे की ज्यामध्ये तुम्ही पाहू शकता येथे आता असणार आहे अमरावती, अकोले, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, त्यानंतर पालघर, ठाणे, पुणे, अहिल्यानगर हा पुण्याचा खालील भाग आहे. त्यानंतर बीड देखील यामध्ये समावेश असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर देखील आहे. त्यानंतर धाराशिव तुम्ही पाहू शकता, लातूर आहे. त्यानंतर येथे सातारा व येथे कोल्हापूरचा खाली भाग आहे तो आपण पुढे पाहूया. साताऱ्याचा वरील देखील भाग यामध्ये याचा देखील समावेश आहे. तर हे जे जर सर्व जिल्हे तुम्ही पाहू शकता की जे मी लाल कलरमध्ये टिक केलेले आहेत हे सर्व जिल्हे येलो येलो अलर्टमध्ये आहे, म्हणजेच सतर्कतेचा इशारा या जिल्ह्यांसाठी देण्यात आलेला आहे. व त्याचबरोबर या जिल्ह्यांवरती विजेचं साईन तुम्ही पाहू शकता, म्हणजेच या जिल्ह्यामध्ये विजेंचा कडकडाट हा सर्वच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारचे संकेत हे प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेले आहेत. व त्याचबरोबर या सर्व येलो अलर्ट देण्यात आलेल्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे व त्याचबरोबर वादळे वा वादळे वाऱ्यांसह विजांचा कडकडाट हा देखील पाहायला मिळेल. व त्याचबरोबर येथे सोसाट्याचा वारा जो आहे तो तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने वाहण्याची देखील शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने या सर्व जिल्ह्यांसाठी जारी केलेली आहे. तुम्ही पाहू शकता हे जिल्हे जरी येलो अलर्टमध्ये असले तरी या जिल्ह्यांवरती विजेचं साईन कॉमन आहे, त्यामुळे या जिल्ह्यातील सर्वच भागामध्ये विजेंचा कडकडाट यासह पाऊस हा देखील पाहायला मिळणार आहे. आणि या पावसाचा जे या पावसाचं जे स्वरूप आहे ते स्वरूप असणार आहे मध्यम ते हलक्या स्वरूपाचं, म्हणजेच काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो, काही ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील यामध्ये पाहायला मिळू शकतो. आता त्यानंतर आता आपण राहिलेले उर्वरित जिल्हे पाहूया की ज्यामध्ये यामध्ये एक रत्नागिरी आहे. या जिल्ह्यांमधून राहिलेला एक जिल्हा रत्नागिरीसाठी देखील येलो अलर्ट आहे. येथे देखील सतर्कतेचा इशारा आहे, बी अवेअर असा इशारा येथे देण्यात आलेला आहे. पण येथे ढगाचं साईन तुम्ही पाहू शकता, म्हणजेच सेम अशा प्रकारच्या सूचना, अशा प्रकारचा अलर्ट देखील यासाठी देण्यात आलेला आहे. येथे देखील जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता ही देखील वर्तवण्यात आलेली असून या जिल्ह्यासाठी देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा देखील काही ठिकाणी होऊ शकतो आणि काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील दाखवण्यात आलेला आहे. व त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये जो वारा आहे तो देखील तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास या वेगाने होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तर आता त्यानंतर आहे सिंधुदुर्ग.
हा सिंधुदुर्ग जिल्हा हा देखील येलो अलर्टमध्ये प्रादेशिक हवामान केंद्राने हा दिलेला आहे आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती देखील विजेचं साईन आहे, म्हणजेच या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह वादळी वारे व सोसाट्याचा वारा देखील वाहण्याची शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेली आहे. व त्याचबरोबर या जिल्ह्यात देखील जो वारा वाहणार आहे त्या वाऱ्याचे देखील वेग हा सारखाच असणार आहे, म्हणजेच तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास अशा प्रकारचा वेग देखील अशा प्रकारचा वेग या वाऱ्याचा असणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता येथे उर्वरित जिल्हे आहे ज्यामध्ये सोलापूर, सांगली व कोल्हापूरचा संपूर्ण भाग, मग तो समुद्र किनाऱ्याचा देखील असेल आणि वरील देखील असेल. तर या सर संपूर्ण हे जे चार तीन जिल्हे तुम्ही पाहू शकता, या तीन जिल्ह्यामध्ये फक्त ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच नो वॉर्निंग नो ॲक्शनचा इशारा आहे, पण येथे विजांचा कडकडाट हा देखील पाहायला मिळू शकतो. अशा प्रकारची देखील माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे आणि दिलेल्या माहितीनुसार येथे देखील अशाही प्रकारचं हवामान हे असू शकतं. आणि जर वाऱ्यामध्ये जर फरक झाला किंवा वातावरणामध्ये जर फरक झाला आणि समुद्र किनाऱ्यामध्ये असं सॉरी समुद्रात देखील काही हालचाली जर झाल्या तर समोर म्हणजे आजूबाजूच्या ज्या जिल्ह्यांमधील वातावरण आहे, म्हणजेच आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये देखील जो अलर्ट देण्यात आलेला आहे, जसं की रत्नागिरी असेल, या रत्नागिरीमध्ये येलो अलर्ट आहे, पण येथे जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याचे संकेत आहेत. आणि त्याचबरोबर जर वाऱ्याची दिशा बदलली तर हेच वातावरण सेम वातावरण कोल्हापूरमध्ये देखील पाहायला मिळू शकतं व त्याचबरोबर सांगलीमध्ये देखील पाहायला मिळू शकतं. अशा प्रकारचा देखील हवामान अंदाज हा आपण एक देत आहोत. व त्यानंतर तुम्ही आता एकंदरीत हा नकाशा पाहू शकता. या नकाशावरती ऑरेंज अलर्ट ह्या चार जिल्ह्यांसाठी देण्यात आलेला आहे व त्याचबरोबर या चार जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचे देखील संकेत होण्याची देखील शक्यता ही प्रादेशिक हवामान केंद्राने वर्तवलेली आहे. आणि त्याच अनुसरून तुम्ही पाहू शकता हे जे आसपासचे जिल्हे आहेत या जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पाऊस होण्याचे शंक संकेत हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. जसं की हे ढगाचं साईन असेल, हे साईन अशा प्रकारचं आहे, याचा याचा अर्थच असा आहे की जोरदार ते अतिजोरदार पाऊस म्हणजेच मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस. तर तुम्ही पाहू शकता जर पुन्हा देखील हवेमध्ये बदल झाला, हवेच्या दिशेमध्ये जर बदल झाला तर हे जे आजूबाजूचे जे जिल्हे तुम्ही पाहू शकता या जिल्ह्यामध्ये देखील या जिल्ह्यांचा इफेक्ट हा जाणून येऊ शकतो. म्हणजेच येथे या जिल्ह्यांमध्ये जी जोरदार ते अतिजोरदार म्हणजेच मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस दाखवण्यात आलेला आहे, हाच पाऊस या जवळच्या जिल्ह्यांमध्ये देखील होऊ शकतो. कारण कव केव्हा होऊ शकतो, जर हवेमध्ये बदल झाला आणि जर हवा ही जर बदलली तरच या आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये हा इफेक्ट हा जाणून येऊ शकतो. अशा प्रकारचा देखील हवामान अंदाज हा एकोणतीस तारखेसाठी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एकंदरीत तुम्ही हा संपूर्ण नकाशा पाहू शकता आणि या नकाशावरती प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेली अपडेट ही देखील हवामानाविषयीची तुम्ही पाहू शकता. एकंदरीत आपण पाहिलेल्या मागील दोन तीन दिवसाच्या अपडेट्स किंवा कालचीच अपडेट्स घ्या, या अपडेटमध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात आपण अलर्ट्स पाहिले. कोणत्याही अलर्टमध्ये जो ऑरेंज अलर्ट हा आज देण्यात आलेला आहे चार जिल्ह्यांसाठी. हा ऑरेंज अलर्ट इथून मागं तीन चार दिवस कधीही नव्हता. ऑरेंज अलर्ट म्हणजेच असा इशारा आहे की येथे हॅवी रेनफॉल होण्याची शक्यता असते. हॅवी रेनफॉल म्हणजेच अतिमुसळधार ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता म्हणजेच ऑरेंज अलर्ट असा असतो. तेथे बी प्रिपेअर्ड आणि टेक ॲक्शनचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचा इशारा आता राज्यात देण्यात आलेला आहे. म्हणजेच पाऊस हा दोन तीन दिवसांपेक्षा अधिक सक्रिय पाहायला आपल्याला मिळत आहे, अधिकाधिक सक्रिय आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण गेल्या दोन तीन दिवसाचा रिपोर्ट पाहता राज्यामध्ये जोरदार पाऊस ते अतिजोरदार पाऊस होण्याचेच संकेत होते, पण कुठेही मुसळधार पाऊस होण्याचे संकेत नव्हते. पण आजचा जो रिपोर्ट आहे या रिपोर्टनुसार, जो वेदर रिपोर्ट आहे या वेदर रिपोर्टनुसार राज्यामधील चार जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचे संकेत हे दाट वर्तवण्यात येत आहेत व त्याचबरोबर तेथे काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार देखील पाऊस होण्याचे संकेत हे प्रादेशिक हवामान केंद्राकडून देण्यात आलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारची हवामान अंदाजाविषयीची माहिती ही प्रादेशिक हवामान केंद्राने अपडेट केलेली आहे एकोणतीस ऑक्टोंबर रोजीसाठीची, आणि तीच माहिती सविस्तर पाहण्याचा प्रयत्न हा आपण केलेला आहे. ही माहिती जर तुम्हाला समजली असेल आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.